नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत वाटी इडली. इथे आपण इडली पात्राचा वापर न करता वाटीमध्ये आज इडल्या करणार आहोत आणि इडल्यासुद्धा बघून घ्या, अगदी परफेक्ट झाल्यात. इडली करायची म्हटल्यावर ना सकाळी डाळ तांदूळ भिजत घालायला लागते, संध्याकाळी मिक्सरला लावायला लागते आणि दुसऱ्या दिवशी इडल्या बनतात. पण आता तुम्हाला ह्यातलं काहीच तामझाम करायला लागणार नाही. अगदी दहा मिनिटात परफेक्ट अशा इडल्या होणार. तुम्हाला तर इथे बघूनच समजत असेल इडल्या कशा झाल्यात. आता त्याचबरोबर करणार आहोत आपण हॉटेल स्टाईल ही खोबऱ्याची चटणी आणि इडलीसुद्धा बघा आतनं एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. त्यांची कधीतरी फरमाईश असते की इडली हवी म्हणून, मग अशा वेळेस तुम्ही ही इडली बनवून देऊ शकता किंवा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही इडली नाश्त्यासाठी बनवू शकता. व्हिडिओ खूप टिप्स सांगितलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इडली ही डाळ तांदूळ न वापरता करणार आहोत. मग आपल्याला लागणार आहे रवा. तर आज आपण रव्याची इडली करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक एक कप रवा. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे तो बारीक होईल, तो वापरला तरीसुद्धा चालेल. तर एक कप रवा एका बाउलमध्ये घेतला आहे आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. आता आपल्याला इथं एक कपभर पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. जसजसं पाणी घालेल तसं तसं रवा ना लगेच शोषून घेतो, त्याच्यामुळे लागेल तसं पाणी घालायचं. आता हा रवा आपण भिजण्यासाठी एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण पटकन चटणी करूया. इथं बघा एक वाटी ओलं खोबरं घेतलंय आणि त्याचा पाठीमागचा ना चॉकलेटी भाग काढून टाकलेला आहे. एक वाटी घेतलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. चार चमचे फुटाणे डाळ घालूया. त्याचबरोबर एक इंच आलं त्याचे बारीक तुकडे केलेत ते घालूयात. चार हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि चार चमचे आपल्याला शेंगदाणेसुद्धा घालायचे आहेत. शेंगदाणे थोडे कच्चेच घालायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपली होणारी चटणी एकदम स्मूथ छान अशी होते. आता मिक्सरला थोडंसं पाणी घालून छान अशी वाटून घेतले. बघू शकता इथं आपली चटणी तयार झाली. आता ह्या चटणीला तडका देणार आहोत. तशी जरी खाल्ली तरीसुद्धा ही चटणी खूप छान लागते. आता बघा इथं मी मिक्सरच्या भांड्यामधली चटणी आहे ना ती वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्या चटणीमध्ये घातलेलं आहे. इथं बघा ही थोडीशी अशी घट्टसर चटणी मी ठेवलेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पातळ जर चटणी आवडत असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. तर फोडणीसाठी बघा तडक्या पॅनमध्ये ना एक पळी इतकं कडकडीत तेल गरम करून घेतलंय. मग अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे आणि कढीपत्त्याची पानं घालून छान अशी तडतडली ही फोडणी की आपल्याला चटणीवरती घालायची. झालं काय माहिती आहे का, इथं खूप अडचण झाली. म्हणजे चटणीसाठी मी भे घेतलेलं भांडं हे छोटं झालं, त्यासाठी मी आणखीन एक थोडासा मोठा बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये ती चटणी काढून घेतली आणि जी आपली फोडणी गरमागरम आहे ती या चटणीवरती घालून घेतली. आता आपण हे मिक्स करणार आहोत आणि बघा हॉटेल स्टाईल म्हणायला हरकत नाही, खरंच ही चटणी खूप भारी लागते आणि इडली म्हणाला तर ह्या चटणीशिवाय अधुरी आहे. खरंच एकदा केला नसेल तर ह्या पद्धतीत चटणी करून बघा. तर नंतर आपल्याला लागणार आहेत पोहे. तर इथं अर्धा कप इतके पोहे घेतले चाळणीमध्ये आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत.
तर इथं बघा चटणी करूसपर्यंत रवा छान फुललेला आहे, बघू शकता इथे मस्त असा भिजलेला आहे. आता आपला हा भिजलेला रवा ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं हे बॅटर इडलीच्या बॅटरसारखं एकदम स्मूथ असं बॅटर होईल म्हणून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघा तुम्हाला अगोदर पोहे दाखवले होते, तर एक कप रव्यासाठी अर्धा कप पोहे घेतले होते, ते स्वच्छ असे धुवून घेतलेत. मग ते आपण धुतलेले पोहे याच्यामध्ये घालणार आहोत. चवीनुसार मीठ, अर्धा कप पाणी, मग आपल्याला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण सांगायला गेलं तर इथं तुम्हाला कमी किंवा अधिक लागू शकतं, हे रव्यावरती डिपेंड आहे. तर मला तरी इथं एकूण पाणी दोन कप इतकं लागलेलं आहे. अगोदर रवा भिजवत असताना आपण एक कप पाणी आणि इथे आता एक कप, एकूण दोन कप पाणी लागलेलं आहे एक कप रव्यासाठी. तर आता आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत, म्हणजे आपलं इडलीचं बॅटर कसं असतं तसं स्मूथ आपलं बॅटर होईल. तर बघा इथे मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. मग आता हे बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बॅटर बघा ह्या पद्धतीत झालेलं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, ह्या टाईपचं आपलं हे बॅटर झालेलं आहे. तर बघा आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला सोडा किंवा इनो आत्ताच मिक्स करायचा नाही. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करून ना ह्याच्यावरती आपण कढई ठेवणार आहोत आणि पाणी उकळवायला ठेवणार आहोत. ही आपण पूर्वतयारी अगोदरच करायची. ह्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकूया, म्हणजे आपली खाली कढई खराब होणार नाही. झाकण ठेवूया म्हणजे पाण्याला लगेच उकळी येईल. तर फास्ट गॅस ठेवायचा. बघू शकता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं घरात असणाऱ्या वाट्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठल्याही छोट्या मोठ्या आकाराच्या वाट्या घेऊ शकता. तर इथं मी चार ते पाच वाट्या घेतलेल्या आहेत, एकसारख्या तीन आहेत आणि दोन वेगवेगळ्या आहेत. तर त्या वाट्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, तरच आपली ही इडली वाट्यांमध्ये सुटेल, म्हणजे सहजच बाहेर निघेल. तर आता तेल लावलेल्या वाट्या अशा चाळणीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी चाळण वापरत आहे, तुम्ही इडली पात्रामध्ये जरी इडल्या केलात तरीसुद्धा चालेल. तर आता बघा आपल्याला ह्या बॅटरमध्ये ना एक पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे. तुम्ही इथं इनो घातला तरीसुद्धा चालेल. सोडा पाव चमच घातला, मग याच्यावरती थोडंसं पाणी घालून छान असं हे फेटून घेतलेलं आहे. मग आता आपण ज्या वाट्यांना तेल लावून ठेवलं होतं ना त्याच्यामध्ये आपल्याला हे इडलीचं बॅटर घालायचं आहे. जर तुम्ही अगोदर सोडा घालून ठेवला आणि मग बाकीचीही तयारी करत बसला तर इडली ही फुलणार नाही, जाळीदार होणार नाही आणि इडली जी आहे ना आपली बसली जाईल, म्हणजे फुलणार नाही. त्याच्यामुळे ना ज्यावेळेस आपल्याला इडली करायला घ्यायची आहे त्यावेळेस आपल्याला सोडा किंवा इनो घालायचा आहे. तर बघा थोडं थोडं करून सगळं बॅटर मी वाट्यांमध्ये घातलेलं आहे. आता थोडंसं बाउलमध्ये बॅटर उरलं ना म्हणून मी आणखीन थोडं थोडं सगळ्या वाट्यांमध्ये ॲडजस्ट करत आहे. तर इथं बघा आपल्या बरोबर एक वाटी रव्यापासून ना ह्या पाच वाट्या भरलेल्या आहेत. पूर्ण पण काटोकाट ह्या वाट्या भरायच्या नाहीत, नाहीतर आपली इडली फुलल्यानंतर ती बाहेर येईल.
तर बघा वाट्या ज्या आहेत त्या टॅप करून घ्यायच्या, म्हणजे एकसारखी आपली इडली होते. एअर्स बबलसुद्धा राहत नाही, त्याच्यामुळे टॅप करून घ्यायची. तर बघा कढईमध्ये पाणी अगोदरच आपण उकळवायला ठेवलं होतं. मग ही चाळण घेऊन कढईवरती ठेवायची, वर झाकण ठेवून आपण दहा मिनटं मंद आचेवरती ही इडली शिजवून घेणार आहोत. तर बघा दहा मिनिटानंतर झाकण काढलं, इडलीला असं बोट लावून बघायचं, ती हाताला चिटकत नाही, म्हणजे आपली ही इडली शिजले असं समजायचं. किंवा तुम्ही याच्यामध्ये टूथपेस्ट घालू शकता किंवा चाकू घालून बघू शकता. जर क्लीन आली की आपली इडली शिजले असं समजावं. तर आता ही चाळण आता आपण खाली काढून घेणार आहोत. तर आता आपल्याला थंड झाल्यानंतरच ह्या वाटीतनं इडली बाहेर करायची आहे. तर चाळणीतनं आपण ज्या वाट्या आहेत त्या अशा बाहेर काढून ठेवूयात, म्हणजे त्या लवकर थंड होतील.
तर बघा
सकाळी घाई गडबडीच्या वेळेस किंवा काही महिला जॉबवर जातात, मग त्यांना डाळ तांदूळ भिजत घाला, ते परत वाटा, एवढा वेळ नसतो. मग अशा वेळेस सहज ह्या इडल्या दहा मिनिटाच्या आत करू शकता किंवा सकाळी मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी एकदम बेस्ट अशा ह्या इडल्या होतात. तर आता इथं थंड झाल्यानंतर मी वाटीच्या बाहेर इडल्या काढल्यात. सुरुवातीला आपल्याला चमचा उलटा करून घ्यायचा आहे किंवा चाकू वापरला तरीसुद्धा चालेल. त्यांनी आपल्याला कडा काढून घ्यायच्या आहेत, मग ह्यातून आपल्याला इडली बाहेर काढायची आहे. आणि आता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही.
आणि खरं
खरं सांगू का तुम्हाला, ही इडली ना दहा मिनिटाच्या आतमध्ये होते. कुठलंही जास्तीचं झंझट न करता, डाळ तांदूळ न भिजत घालता, फक्त रवा आणि दही हे दोनच आपल्याला साहित्य पाहिजे. परफेक्ट अशी इडली होते आपली. इथे इडली पत्राची सुद्धा गरज नाही, घरात असणाऱ्या वाटी वापरून आज आपण परफेक्ट अशी इडली केलेली आहे. तुम्हाला जरा सुद्धा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. मला विचारते, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. नेहमी माझा हाच प्रयत्न असतो की साधी सोपी रेसिपी घेऊन येण्याचा, जेणेकरून त्या सगळ्यांना सहज करता याव्या, कमी साहित्यात असाव्यात. तर इथं इडल्या तुम्हाला प्रत्येक वाटीमधल्या मी काढून दाखवल्या, परफेक्ट अशा झालेल्या आहेत, कुठेही चिटकलेल्या नाहीत किंवा बसलेल्या नाहीत. तर छान अशी आता इडलीची आपण डिश करून घेऊयात. तर आपल्या इडल्या आहेत, त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी आणि त्याचबरोबर आहे इथेही शेंगदाण्याची चटणी. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, बघून घेऊ शकता. आता तुम्ही वरून तरी इडली बघितली, पण आतून तुम्हाला मोडून सुद्धा इडली दाखवते. बघू शकता एकदम मस्त जाळीदार इथं आपली इडली तयार झालेली आहे. मुलांची बघा कधीतरी मध्येच फरमाईश असते की इडली हवी, त्यावेळेस आपण काहीच भिजत घातलेलं नसतंय. मग अशा वेळेस तुम्ही ही रव्यापासून इडली नक्कीच मुलांना करून देऊ शकता. तर तुम्ही इडलीसोबत सांबार सुद्धा करू शकता. ह्याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, आणि कमेंट करून सांगायला विसरू नका आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.